मला आणखी नाही एवढ्या वेळेस त्यांना सुट्टी द्यायची. एवढ्या वेळेस निलेश राणे साहेबाला विशेष करून माझं सांगणं आहे, तुम्ही त्यांना थांबवा, तुम्ही त्यांना थांबवा, कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत. आता मी कचरा लगेच धुवून काढीन, मी सोडणार नाही इथून पुढं. हा, कारण मला सुद्धा मर्यादा आहे. तुम्हाला काय बोललो आम्ही? चला काय बोललो तुम्हाला? नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझ्या तोंडातून बरं शब्द आहे का? अरे बाबा, नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान आहे ओबीसीचा, कारण त्यांनी दोन भाषणात असं बोललेलं आहे. ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो असतो तर तुम्ही तर आता छाती बिडीता मराठा मराठा, मी तर मराठ्याकडून बोललो, मग तुम्ही आमच्याकडून बोलायला पाहिजे. तुमचा काय संबंध रे त्याच्याकडून बोलायचं त्यांच्याकडून बोलायचं काय संबंध? तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला? तुम्ही कोण त्याची रिवडणार त्यांची तिकडची? तुम्ही कोण? अरे त्यांना जर स्वाभिमान आहे, ते त्यांच्या भाषणात म्हणलेत ओबीसीच्या बद्दल, तुम्ही तर मग लय मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला, तर मग आम्ही तर मराठ्याच्याच बाजून बोललो, तुम्हाला तर स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचा. तुम्ही एकटेच काय ते काय तिरसिंगराव लागून गेले काय मग? तुम्ही काही मर्यादा येता, मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो, मानतोय म्हणून मी बोललेलो नाही. आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेबाला, त्यांना नीट समजून सांगा, दुसऱ्या बारीने मी सोडित नसतो. हा, मी बघणारच नाही मग कोण आहे आणि काय आणि केवढ्याचा. त्यांचं वय आहे, मी त्यांचा आदर करतोय, मोठ्या किमतीचा माणूस आहे. आपल्यासारख्याच्या लेकरांच्या तोंडातून शब्द जाऊन त्यांना डाग लागू नये. मग भावना समजत असले समजून घ्या, नसता मी पुरा पान उतारा करीत असतो, एक सोडितच नसतो.
मराठा समाजासाठी काय केलं हे आम्हाला कधीच सांगण्याची गरज नाही, कारण का ज्या समाजामध्ये आमचा जन्म झाला त्या समाजासाठी अगर आम्ही काय करू शकलो तर हे आम्ही आमचं स्वतःचं कर्तव्य मानतो. मराठा समाजाला स्वतःच्या हक्काचं टिकणारं आरक्षण मिळावं हीच आमची पहिल्या दिवसापासून भूमिका राहिलेली आहे आणि ह्यासाठी या प्रवासामध्ये आम्ही सहभागी घेतलेला आहे, लढलोही आहे, संघर्षही केलेला आहे. फक्त आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणून मनोज जरांगेजींना सांगतोय की तुम्ही राजकीय टीका करू नका. आंदोलन हे कुठेही भरकटता कामा नये. जेव्हा देशाच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांवर टीका झाली, त्यांच्या सभा उधळण्याची भाषा केली गेली, तेव्हाच राणे साहेबांनी वडीलकीच्या नात्याने आपल्याला उत्तर दिलेलं आहे. आपण जबाबदारीने या आरक्षणाचा हा प्रवास हा आता आपण अंतिम टप्प्यापर्यंत घेऊन गेलेलो आहे. काही दिवसातच मराठा समाजाला स्वतःच्या हक्काचं आरक्षण मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून यापुढे समाज बांधव म्हणून मनोज जरांगेजींनाही सांगेन, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनाही सांगेन की आपल्यामध्ये एकजूट कायम ठेवण्याचं काम आपण सगळ्या जणांनी करायला हवं. राणे कुटुंबीय म्हणून आम्ही आजही समाजाबरोबर उभे आहोत आणि उद्याही कुठलंही संकट आलं तेव्हा आमचं कुटुंबीय नेहमी आपल्या समाजाबरोबर उभं असेल एवढा विश्वास मी माझ्या सगळ्या समाज बांधवांना देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.